कैलासवासी रवींद्रभाई वैद्य यांच्या दुसऱ्या जयंतीनिमित्त आज वैद्य कुटुंबीय आणि वैद्य विचार मंच यांच्या माध्यमातून हे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. मी सुरुवातीलाच आयोजकांचे आभार मानतो आणि स्ट्रेट वे व्याख्यानाला सुरुवात करतो. व्यासपीठावरती स्थानापन्न असलेले जव्हारचे माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असल्यामुळे अनेक वेळा मुंबईत भेटीगाठी झाल्या ते संदीप वैद्य, त्यांची भाची माझी विद्यार्थिनी सानिका कुलकर्णी, तिचे वडील आणि कुलकर्णी आणि वैद्य कुटुंबीय यांच्याशी माझा स्नेह साधारणतः पाच सहा वर्षापासून आला. आणि जेव्हा मला सांगितलं गेले की जव्हारला यायचं आहे तर मी होच म्हटलं. फक्त तारखा काय, कशा, कोणता दिवस, शनिवार आहे, रविवार आहे, ते हल्ली बघावं लागतं. नाही म्हणजे सोमवार आहे, ते काय हरकत नाही सानिका, जव्हारला यायचं आहे, नक्कीच येईल. जव्हार शहराची एकूणच ऐतिहासिक पार्श्वभूमी ही मोठी आहे. म्हणजे शिवकालीन संदर्भ जव्हारच्या संदर्भामध्ये आहे आणि आज खोलात ते अधिक जाणून घेण्याचा योग हा संदीप वैद्यांकडनं मला आला की सुरत पूर्वेस जेव्हा महाराज दोनदा सुरतला गेले तेव्हा जव्हार मार्गेच गेले आणि तो एक ऐतिहासिक शिवकालीन वारसा जव्हारला लागला लाभल्यामुळे आज मी इथं असा विषय घेऊन आलोय की ज्या विषयावरती हल्ली फारसं बोललं जात नाही किंवा माहिती असूनही सांगितलं जात नाही किंवा जे लिहून येतं, जे बोललं जातं ते महत्वाचं आहे, पण जे लिहून आलंय किंवा जे बोललं गेलं नाही, जे सांगितलं जात नाही ते त्याही पेक्षा जास्त महत्वाचं आहे. मी कायम हे मानत आलोय की महाराष्ट्र हे प्रगतीपथावरचं क्रमांक एक राज्य आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही आपल्या राज्याची राजधानी आहे, त्याही पेक्षा ती देशाची आर्थिक आणि व्यावसायिक राजधानी आहे. महाराष्ट्र जो पुरोगामी आहे, सामाजिक वारसा अतिशय भक्कमपणे महाराष्ट्राला गेल्या दीडशे वर्षांपासून अगदी नामदार गोखले, सुधारक आगरकर, टिळक आणि शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांपासून हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीत घडलेला आहे.
मग असं काय झालंय की गेल्या पाच सहा वर्षांमध्ये खास करून महाराष्ट्राचं राजकीय चित्र अस्थिर बनलंय. जेव्हा एखाद्या प्रदेशाचं चित्र, खास करून राजकीय चित्र हे अस्थिर बनतं, तेव्हा सर्वात जास्त पहिले घाव पडतात ते सामाजिक स्थैर्यावर. सामाजिक स्थैर्य त्यामध्ये हरवलं जातं. राजकारण हे राजकारण असतं, ते सत्ताकारणासाठी केलं जातं. समाजकारण त्यामध्ये फार कमी पार्ट असतो, कमी भाग असतो, तो गौण असतो. असा हा आजचा हल्लीचा काळ आहे. इथे कोण्याही राजकारणाला, मग तो प्रामाणिक असेल तरी चोर आणि चोर असेल तरी चोर, असं वाटावं जनमानसाला, असा हा काळ आहे. या तुम्ही कुणाही एका नेत्याची, मग तो कितीही चांगला असू दे, काही असू दे, त्याची तुम्ही ग्वाही म्हणा, शाश्वती म्हणा, गॅरंटी देऊ शकत नाही की तो कसा वागेल, कसा वागणार नाही. आणि त्यामुळे झालं काय, उलटसुलट बातम्या, उलटसुलट चर्चा, यामध्ये तुम्ही आम्ही जे महाराष्ट्राचे घटक आहोत, नागरिक आहोत, समाजमन आहोत, ते निराश झालेले आहेत. तुमच्यामधल्या किती लोकांना असं वाटतं की खरंच राजकारणी काही करतील आपल्यासाठी? तर मला नाही वाटत सर्वांना असं वाटतं. उलट असं वाटतं की तो प्रांत आपला नाहीये, ती कुठल्या तरी बेटावरची लोक आहेत, त्यांना त्यांना जे करायचं ते करतात, आपण फक्त टॅक्स भरायचा आहे किंवा आपल्या वाट्याला जेवढं आलं त्यात काही कमी अधिक होतं का, जगायला आणखी काही सुकर होतं का, तेवढं आपण बघावं. अशी मानसिकता आज अगदी गडचिरोलीपासून ते जव्हारपर्यंत आणि तिकडं बार्शी उस्मानाबाद पासून ते अगदी नाशिकच्याही पलीकडं म्हणजे नागपूरपर्यंत वाटतंय. असं काय झालंय गेल्या सात आठ वर्षामध्ये? एक तर राजकारण हे नीतिमत्ता शून्य झालेलं आहे. नीतिमत्ता हा विषय आता कुणाच्याही लेखी नाही. म्हणजे बघा ना, गेल्या तीन चार